buddhakalinkatha भिक्षू क्षोण व वीणेचे तार. भगवान बुद्धाच्या काळात अनेक राजे, राजकुमार व श्रेष्ठी सावकार, धनपती म्हणता येईल असे भगवान बुद्धाला शरण गेले. ते केवळ शरण गेले नाही तर त्यांनी प्रत्यक्ष तथागताचा धम्म अंगीकारला. त्यासाठी हा फार मोठा त्याग होता. कारण राजे, राजकुमार हे अत्यंत ऐश आरामात जीवन जगणारी माणसे असतात. त्यांना जीवनात सुख, चैन, उपभोग या गोष्टी भरपूर उपलब्ध असतात. त्यामुळे त्यांचे धार्मिक जीवन ओसाड असते. परंतु काही राजकुमार, जसे सुरुवातीला यश नावाचे राजकुमार व त्यांचे मित्र भिक्षू झाले. त्यांनी धम्म ज्ञान ग्रहण करून धम्माचा उपदेश जनमानसात नेण्यास मदत केली होती. असाच एक श्रोण नावाचा राजकुमार भगवंताचा भिक्षू झाला. राजकुमार असताना तो फक्त राजवाड्यातील बगीचातच फिरायचा. तेथे सुद्धा त्याच्या पायाला काही टोचू नये म्हणून पूर्ण वाटिकेत मखमली रस्ते बांधले होते. वेली झुडपे रस्त्याच्या बाजूकडे येऊ नयेत म्हणून व राजकुमाराच्या शरीराला, डोळ्याला त्या वेलीचा तीक्ष्ण स्पर्श होऊ नये म्हणून त्याच्या लोंबकळणाऱ्या फांद्या व्यवस्थितपणे बांधल्या होत्या. राजकुमाराचे मन सदोदित आनंदित राहावे यासाठी थोड्या थोड्या अंतरावर पाण्याचे कारंजे उडत असत. तेथील जलाशयात वेगवेगळे पक्षी ठेवलेले असत. राजकुमार त्या बागेत शिरला म्हणजे तास दोन तास सहज निघून जात. सोबत दास दासी व इतर खुशमस्करीही असायचे. दुपारच्या स्नानासाठी गुलाबजल, सुगंधी उटणे इत्यादी लावून स्नान व्हायचे. जेवणाचा, पंचपक्वान्नाचा स्वयंपाक, आराम करायला मोल मोठमोठाले पलंग, गाद्या व हवा घालण्यासाठी एकाहून एक दासी, सेविका तेथे हजर असायच्या. राजकुमार पंचवीस वर्षाचे झाले तरीही त्यांना बाहेरच्या जगाची काही माहिती नव्हती. दुपारी व रात्री बराच वेळ राजकुमार क्षोण वीणा वाजवायचे. त्यांना वीणा वाजविण्याचे फार मोठे ज्ञान अवगत झाले. अगोदर ते वाद्यवादकाकडून शिकले, परंतु स्वतः त्यांनी त्यामध्ये फारच प्रगती केली. राजकुमार क्षोण जेव्हा वीणा वादन करायचे तेव्हा संपूर्ण राजमहल व तो परिसर मंत्रमुग्ध व्हायचा. त्यामुळे राज्यात आता त्याच्यासारखा वीणावादक कलाकार कोणीच नव्हता. त्यामुळे त्याची वीणावादक म्हणून लवकरच ख्याती झाली. एकदा राजकुमार वादन केल्यानंतर आरामासाठी आपल्या कक्षेत गेले व खिडकीतून बाहेर डोकावले तर त्यांना अत्यंत शांत मुद्रा असलेले व्यक्तिमत्व दिसले. त्यांची चाल व तो रुबाब, त्यांच्या डोळ्यातील आत्मविश्वास, शरीराची ठेवण, पावले उचलण्याची गती, चालतानाही ध्यान अवस्थेत असल्याचे लक्षण जे एका राजकुमाराला व बादशालाही लाजवेल असे होते. राजकुमार शोनच्या मनात कुतूहल निर्माण झाले. त्यांनी आपल्या मंत्र्यांना बोलावून चौकशी केली की ते काषाय वस्त्र घातलेले नगरात फिरत असलेले व्यक्ती कोण आहेत? मंत्र्यांनी ओळखले व राजकुमार शोन यांना सांगितले की ते भगवान बुद्ध गौतम आहेत. त्यांनी जीवनातील सत्य शोधले. ते परमज्ञानाला पोहोचलेले आहेत.
ओघानेच त्यांनीही सांगितले की ते शुद्धोधन राजाचे पुत्र असून राजकुमार होते. परंतु मानवाचे सुख शोधण्यासाठी त्यांनी सर्वस्वाचा त्याग केला. तेव्हा राजकुमार क्षोण यांनी तत्परतेने मंत्र्याला विचारले, त्यांना सुखाचा मार्ग सापडला का? मंत्र्यांनी सांगितले, त्यांना तसे परमज्ञान प्राप्त झाले आहे व तेच ज्ञान ते लोकांना वाटत असतात. त्यांचे दहा हजार शिष्य आहेत. हे कळल्यावर तर राजकुमार क्षोण अगदी बेचैन झाले. त्यांना या रोजच्या सुखाचा ताबडतोब तिटकारा वाटला. दुसऱ्या दिवशी राजकुमार क्षोण यांनी वडिलांना सांगितले की भगवान बुद्ध यांना आपल्या महालात जेवण्यासाठी निमंत्रण द्यावे. वडिलांनी लगेच होकार दिला व त्यांनी तयारी सुरू केली. मंत्र्याकरवी भगवान बुद्धांना व त्यांच्या शिष्यांना भोजनाचे निमंत्रण दिले. ते सर्वजण आले. जेवण आटोपल्यानंतर राजकुमार क्षोण भगवंताकडे गेले. तीन वेळा प्रणाम केला व त्यांनी लगेच भिक्षू संघात घेण्याची विनंती केली. भगवंतांनी चित्तबोधाने त्याचा निर्णय जाणला व वडिलांची परवानगी घ्यायला सांगितले. राजाने लाय नाईलाजाने परवानगी दिली व क्षोण राजकुमार भगवंताबरोबर चिवरधारी बनले. परंतु त्यांना रोजच्या ऐशआरामाचे काही विसर पडला नव्हता. त्यांचे ते नाजूक शरीर वेळोवेळी अडचणी आणत होते. चालताना, बोलताना, बसताना सर्व जुन्या आठवणी येत असत. म्हणून राजकुमार श्रोणने आता असे ठरवले की त्या आठवणीच्या विपरीत वर्तन करायचे. ते असे, आपण पंचपक्वान्ने खात होतो, आता काहीच खायचे नाही. परंतु ते तीन तीन चार चार दिवस उपवासी राहायचे. भिक्षा मागण्यासाठी जायचे नाही. चालताना पायाला त्रास होत असे. रस्ते ओबडधोबड, यांना तर मखमली रस्त्यावरून चालायची सवय. मग त्यांनी रस्त्यावरून चालणेच सोडले. ते आडवाटेने काट्याकुट्यातून चालायचे. पायातून रक्त वाहायचे. ऐश आरामात गाद्यावर झोपण्याची आठवण झाली की ते खडकाळ जागेवर जाऊन झोपायचे. त्यामुळे त्यांच्या जीवनात दोन टोके निर्माण झाली. पूर्व जीवन ऐश आरामात व आताचे भिक्षू जीवन वैराग्याचे. त्यामुळे शरीरावर त्याचा परिणाम झाला. राजकुमार क्षोण अवघ्या काही सहा महिन्यात कृश झाले. अंगावरील मांस झडले. ते सतत उन्हात राहायचे, पावसात राहायचे, त्यामुळे शरीर काळे ठिकर पडले. हात पाय काडीसारखे झाले. विशेष म्हणजे त्यांचे शरीर अशक्त, कृश झाले. नित्याची कामे करणे त्यांना कठीण होऊ लागले. इतर भिक्षू हा प्रकार पाहतच होते. ते त्यांना समजावत होते. भिक्षू जीवनातील माहितीही सांगत होते. परंतु क्षोण भिक्षूवर त्याचा काहीच परिणाम होत नव्हता. शेवटी भिक्षुगणांनी ही गोष्ट भगवंताच्या लक्षात आणून दिली व भिक्षू क्षोण कसा पूर्व जीवनाच्या विपरीत वागत आहे, एकटा राहत आहे, बोलत नाही, उपाशी राहतो, काट्यातून चालतो इत्यादी क्लेशकारक गोष्टी भगवंतांनी ऐकल्या. नंतर ते भिक्षू क्षोण जवळ गेले व म्हणाले, मला कळले आहे की तू यापूर्वी वीणावादन छान करीत होता. श्रोण म्हणाला, होय भंते, मी उत्तम वीणावादक होतो. माझ्यासारखा वीणावादक संपूर्ण नगरामध्ये नव्हता.
भगवान बुद्धांनी त्याला स्वतःचा अनुभव सांगितला. ते म्हणाले, मी एकदा चारिका करण्यासाठी नगरात जात असताना तुझ्या महालातून वीणा वादनाचे स्वर माझ्या कानावर आले. मी सुद्धा दोन मिनिटे स्तब्ध झालो होतो. एवढे तुझ्या वादनाचे कौशल्य आहे. क्षोण भिक्षू प्रफुल्लित व आनंदित झाला की भगवंताने सुद्धा माझ्या वीणेचे स्वर ऐकले, मी धन्य झालो. नंतर भगवंत हळूच त्याला म्हणाले, क्षोण, वीणा चांगली वाजवण्यासाठी वीणेचे तार कसे असावे लागतात? तार एकदम ढिले असले म्हणजे गोड आवाज येतो की अत्यंत ताणून ठेवले म्हणजे गोड आवाज येतो? तेव्हा वीणा वादक श्रोण सजग झाला व म्हणाला, भगवंत, असे कसे होईल? मी वीणेचा कलाकार आहे. मला वीणेबद्दल व ताराबद्दल चांगलीच माहिती आहे. वीणेचे तार जर ढिले ठेवले तर मधुर संगीत निघूच शकत नाही. वीणेचे तार जर आवश्यकतेपेक्षा जास्त कसले, ताणले तर आवाज निघायचे सोडा, ते तुटून जातील. भगवंतांनी मध्येच विचारले, मग मधुर आवाज निघण्यासाठी काय करावे लागेल? तेव्हा भिक्षू शोनचे उत्तर होते, भगवंत, त्या वीणेतून मधुर आवाज निघण्यासाठी ते जा ते तार जास्त कसलेलेही नसावेत व जास्त ढिलेही नसावेत. एकदम मध्य अवस्थेत पाहिजे, जेणेकरून त्यामधून मधुर संगीत निघेल. तेव्हा भगवंत म्हणाले, शोन, आपल्या जीवनाचेही तसेच आहे. आपले जीवनही क्लेशकारक, कष्टदायी सुद्धा नसावे व अत्यंत आरामदायी, आळशी, प्रमादी सुद्धा नसावे. म्हणजे जीवन हे मध्यम मार्गी असावे, म्हणजे त्यामधून जीवन संगीत निर्माण होते. तेच खरे जीवन असते. तेव्हा भिक्षू श्रोणच्या लक्षात त्याची चूक आली व त्याने क्लेशदायी कष्टाचे जीवन त्यागले व ध्यान मार्गाचा अवलंब करून अरहंत पदास पोहोचला. त्यालाच मध्यम मार्ग म्हणतात. साधू साधू साधू.